प्रत्येकाला हवं असतं एक आकाश उंच भरारी घेण्यासाठी. प्रत्येकाला हवं असतं एक घर संध्याकाळी परत येण्यासाठी. आपणास कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की आमच्या येथे मथुरा निवास वास्तुशांती व गृहप्रवेश रविवार दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केले आहे. तर या मंगल प्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार आपली उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार श्री संदीपानजी पाटील भुमरे साहेब, खासदार छत्रपती संभाजीनगर, माननीय श्री भाऊराव थोरात, माजी आमदार पैठण, श्री विलास बापू संदीपानजी पाटील भुमरे, चेअरमन रेणुका देवी शरद सह साखर कारखाना, श्री गणेश बबनराव पाटील वाघचौरे, सचिव पैठण तालुका ग्रामीण विकास संस्था, आपले स्नेहांकित श्री लाला आसाराम जाधव. संपर्क सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावीस झिरो झिरो सत्तावीस. श्री योगेश आसाराम जाधव आणि समस्त जाधव परिवार. प्रतिभोजन दुपारी बारा ते आपल्या आगमनापर्यंत. ठिकाण मुदलवाडी मारुती मंदिरासमोर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.